काल आपला इथूनच ब्लॉग एंड झालेला होता आणि आपला इथूनच नवीन ब्लॉग सुरू होत आहे. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? दुपारचे वाजलेले आहेत, 12:30 झालेले आहेत आणि मग कामं सगळं आवरलेले, जेवण वगैरे पण सगळं झालेलं आहे. फक्त माझा डबा व्हायचा, चपाती आणि भेंडीची भाजी माझं चाललं यांचं करायचं, ते व्हायचे. त्या अगोदर मला बाजारात जायचं आहे. यांची बॅग एका साईडचा बेल्ट निघालेला आहे, तो शिवून घ्यायचा आहे. कालच सांगितलं होतं त्यांनी, पण विसरली होती. आणि ते मी काय दृश्य बघते, काय दृश्य बघते, काय काय दृश्य आहे हे? गुरुच्या समोर चक्क पुस्तक आहेत. अभ्यास करतोय, कर कर. दीदी सकाळी 3:30-4 वाजता तिला जाग आलेली होती. इथला बॅगचा एक पट्टा निघालेला आहे, तुम्हाला शिवून आणायचा आहे. दीदी सकाळी अचानक तिला 3:30-4 वाजता जाग आलेली होती, तर उठून ती अभ्यास करायलाच बसली, कारण मग झोप लागत नव्हती. ते ती उठले आणि 9:30 वाजता, 8:30 वाजता ना, 8:30 वाजता झोपले, त्याच्यामुळे ती झोपेच्या अवस्थेत आहे. तिचे अजून सकाळी झाले नाही. मग 9, 8:30 वाजता पुन्हा, 8:30-9 वाजता पुन्हा झोपले. ती अजून काही उठली नाही आहे. उठते ना? उठ चल, आंघोळ करून गेली, जेवूनच घे डायरेक्ट. हां, तिथपर्यंत मी पटकन जाऊन येते, कारण मला बाजार ह्यांचा डबा करायला घरी रिटर्न यायचं आहे. चपाती आणि भेंडीची भाजी. चलो, जसं जसं आपला ब्लॉग पुढे सरकत असेल तसं तसं तुम्हाला सगळं आजच्या दिवसाचं सगळं काही बघायला मिळेल. आणि हो, आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दत्त महाराज सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत, सगळ्यांना सुखात आनंदात राहो सगळ्यांनी, हीच दत्तांच्या चरणी प्रार्थना. चला, आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात करणार आहोत. कोणी कोणी असं बिस्किट खाल्लं आहे? बिस्किट चुरवण्यासाठी खलबत्ता म्हणजे तो हे घेतला आहे, उसना घेतला आहे. हॅपी हॅपी बिस्किट दूध टाकून त्याला चंदाभाऊ केला आहे. बिस्किट पण ह्याच्यात चुरा केला आणि ह्या दुधात टाकला. कोण कोण असं खातो? तर माझी दीदी खाते.
मला आणि मी आणि माझे पप्पा खातो.
काही पण म्हणजे पप्पा असं नाही करत, रुसण्याने टोचून टोचून असं नाही करत पप्पा.
चुरा करून खातो.
पप्पा बिस्किट दुधामध्ये डुबून सगळे भिजवून एकसाथ चंदाभाऊ करतात.
हा, मग माझं पण तसंच आहे.
हिने पण बिस्किटांचा चुरा केला त्या खलबत्त्याने वाटायला वाटून आणि मग त्या कपाट टाकला. असं कोण खात नाही असं काही ना काही.
मी केक सारखं लागतं. तर गरम दूध असलं ना तर सेम केक सारखं.
शी, मला नाही आवडत. कसला काही ना काहीच मला नाही आवडत ह्याचा चंदाभाऊ.
गरम दूध.
सर बुडवून खाण्यामध्ये जी मजा आहे ती कशातच नाही आहे.
उडवून खाण्यामध्ये जी मजा आहे ती मला कशात वाटत नाही. ही अशी अख्खा चंदाभाव करून करून खाते, मला नाही आवडत चंदाभाव करून. आणि हे बघा ना, <laughs> त्या दिवशी मी केस आणले तिथून, म्हणजे जी मी त्या दिवशी साखर लग्नामध्ये हळदीला लावलेली ना केस, ती मी ठेवलीच नाही, कारण मला त्यांना तेल लावायचं आहे, ती धुवायची ना, तेल लावून मी त्यांना हे करून ठेवणार आहे, तर मी ठेवलीच नाही, ती विसरले मी म्हणजे. तर ती ठेवायचीत मला, तर ती मी अशी लावून ठेवलेत. त्याच्यामध्ये दीदीच्या मैत्रिणीचा आणि तिचा फोटो आहे नशराचा, तिचंच लग्न आहे आता, तिचंच लग्नाला गिफ्ट घेऊन आलेली मी, तर त्यासाठी त्यात तो फोटो आहे तिथे, तर ते मी फोटोला असं झाकून ठेवलं आहे केसाने. <laughs> भीती वाटेल ना कोणाला काळोखात रात्रीचं आलं तर. आई आल्या वाटतं. चला जेवण करायचं, भांडी घासायची. चला आम्ही चाललो दत्त जयंतीला. स्वाती, पूर्वा आणि पूर्वाचे पप्पा. हिच्यामुळे मला उशीर झाला, हिच्यामुळे सगळा उशीर झालाय मला. पूर्व कुणावर चालले तू माझ्या बरोबर का स्वाती?
तुझ्यामुळे लेट झालं.
तुझ्यामुळे लेट झालं, तू मला सांगितलं नाहीस. ग बस, तूच सांगितलं मला, दगा दिलास तू. उठ माझ्या बाबा, नाही उठत, जर पण नाही उठत ना बाबा. उठ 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 ना, उठ उठ.
ती ट्राय करते, तिला जमत नाही.
ट्राय करते, पण तिला उठायला जमत नाही. धर, औषध प्यायचंय. उठ उठ, औषध प्यायचंय. थांब थांब थांब, औषध दे, पिऊन घे बाबू. टोपरे पण आलाय आता. धर. थांब ना गुंड्या, चला खाली जायचं ना आपल्याला.
असं आणलं.
तुझंच आणलंय.
अली बापली, तिला उठायला जमत नाही.
सुटी उठ उठ, चल चल उठ उठ, आपण जाऊ, चल खाली उठा, चला खाली येते, खाली येते, चल चल उठ.
ते पाय बघ.
नाही नाही, नको नको नको, झोप. काय गरज आहे सुटी?
आता ती तिकडे कशी जाईल झोपायला?
इथेच टाक. बाई गर्दी होती, गर्दी होती. जेमतेम ना आम्ही लाईनीमध्ये अर्धा पाऊण तास, एक तास, अर्धा पाऊण तास नाही, एक तास तरी उभा होता, एक तास तरी उभं होतो लाईनीत. दर्शन घेतल्यानंतर अर्धा पाऊण तास जेवणाच्या लाईनीमध्ये उभे होतो. आणि जसा जसा गेट खोलला ना, सगळ्यांच्या आतमध्ये गर्दी झाली, आतमध्ये जायची घाई. पण जेवण छान होतं, वरण भात, वांगा बटाटा होता, पापड लोणचं आणि जिलेबी होती.
थोडं का ना होईना प्रसादासारखं मिळाला ना तरी बस झालं, बरं वाटलं. आणि वाजल्यात किती आता? 11:30. आणि आम्ही 11:30ला जस्ट आता घरात आलो आहे. आणि माझ्या स्वीटीचं ना कुत्र्यांच्यावर ना कुत्र्यांच्या मागे धावली, तिचा पाय एक वाटतं बँड झाला, काय झालं समजत नाही.
ते दोघं एकमेकांच्या पाठी पाठी फिरत होते.
त्यामुळे तिचा पाय थोडासा पेन होतोय.
गरज आहे.
मग अशी डॉक्टरला फोन केलाय, गोळी मागं घेतले आणि
बोलल्या, कस्तुरी तू दुपारी एवढ्या जोरात का ओरडली?
कधी?
दुपारी तू स्वीट दुपारी झालं ना हे, तू एवढ्या जोरात ओरडली, मी झोपेतनं उठली दचकून.
गोळी खायची, गोळी दिली आता जस्ट तिला. बघू उद्या सकाळी उठते का. एक पायाने तिला उठवतच नाही आहे, तिथे झोपून आहे, एका पायाने उठवतच नाही तिला.
खाऊ देऊ तुला?
स्वीटू खाऊ आणू तुझा? नको आता, जेवले ती, गोळी खाल्ली पण आता आता नको. आपल्याला बोलता येते, आपल्याला काय होते ते तिला बोलता पण येत नाही, सांगता येत नाही. चलो.
काय गरज होती? मी तुला बोलली होती, तू माझं कधीच
दीदी चालले मैत्रिणीच्या हळदीला. आम्ही पार्लरवाली बोलवले बाहेरून. मेहंदी पण हीच काढते आमची.
बिना पैशाची.
हेअरस्टाईल पण हीच करते.
ते तुमच्या पूर्वाच्या बुकमध्ये लिहिलंय आम्ही खात्यात.
तुमच्या बुक पूर्वाच्या बुक तर खाताची बुक आहे ना, खात्याचं बुक बनवले ना आम्ही, त्याच्यातनं पैसे आम्ही कट कट करत करत चालवले आहेत.
तुम्ही कशाला घेतली मग मुलगी तिला?
आम्ही तिला बोललो नव्हतं पहिल्यांदा तोडायला. आम्ही एकदा मुलगी गेलेली, तिला तोडायला नव्हतं काय झालं, तोडायला तुम्ही शिकवलं वाटतं, आम्ही नाही ना. पुरू, पुरू तुला कोणी तोडायला शिकवलं?
हा बोलते.
तोडायला कोणी शिकवलं काय वस्तू? स्वाती मम्मीनी का आजू पप्पांनी?
छोटी मम्मी.
देख लिया, खरा रूप सामने आया. The chicken आणजा पटकन.
ना.
नाही नाही, गच्च नव्हता वाचला, याच्यामध्ये फटकन जात होता, म्हणजे रेस पडलाय गुड्डूचा.
हम्म. अरे काय सापडलं एवढं? अगं एवढं गच कसं काय?
जुना जुना पुराणा झालाय.
तू पकडता.
गुड्डू हळू हा, पाणी फट.
हालतच नाही तो.
अगं माझ्या गुड्डूला हलत नाही आई, म्हणजे काय बोलायला पाहिजे, एवढा गुपच गच्चा बसलाय.
बोलते आज.
उलटी आणू? होय, ताट डायरेक्ट उचलला जातो आई.
हो ना.
एवढा भरला रेस.
हं?
जादू.
हेच बोलत होतो हे ना.
हम्म.
हा.
हेच बोलत होतो मी तुला.
अरे याच्यात पण निघते का नाही निघते?
या साईडून काढ.
गुड्डूची माझी तब्येत नाही बरी आज, स्कूललाच नाही गेला माझा बब्बू.
धर.
संध्याकाळी डॉक्टर जाऊन येऊया तरी पण. हा, तो रोज बोलायचा बघा आई, तुम्हाला रोज बोलायचं आई रेस काढते का, आपण काढतच नव्हतो.
हम्म. हा मग. हा ना, खरंच ना. दादू धर, ताट धर, ताट धर, ताट धर.
गेला गेला आता पाणी गेला सगळं संपलं गुड्डू.
पण तो एवढं गच कुठं बसतो का?
आता
हा ना.
अगं
एवढं गच. हा, घे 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 तिकडून
जाते हवा
आता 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 हवा उलटी घे गुड्डू.
उलटी घे, उलटी घे. हा.
थांब थांब, पाणी.
रिष्टच आहे हे बघ.
रेसच आहे ना?
या रेजच आहे.
एवढा जोरात?
मग किती बसला बघ जोरात आता बघ.
आता बघ, पोटात दुखायचं थांबेल डायरेक्ट गुडू.
नाही थांबो का नाही थांबो?
नाही, नेणार आहे संध्याकाळी डॉक्टरकडे, कारण ते कशामुळे दुखतं ताई उद्या सोनोग्राफी करून बघतेस का? तर मी सोनोग्राफी बघू, डॉक्टर काय बोलतात तिपर्यंत.
मग काय नाही.
मला एकदा डॉक्टरकडे नेऊन बघू दे.
सारखाच दुखतो त्याचा.
सारखा दुखतो.
वाजत तर नाही.
वाजत नाही, पण पाणी सगळं जातोय आणि अटकून बसतोय तो, म्हणजे जुना झाला आहे तो रेस.
जाम जुना झाला.
आज आहे गुड्डूची बारी डॉक्टरकडे. गुड्डूला बरं नव्हता, आज शाळेत गेला नव्हता, तर आता संध्याकाळी त्याला डॉक्टरकडे घेऊन आले. वा वा वा, कोणाचंच नाही, आपणच आहे, आपलाच नंबर आहे गुड्डू. चल पटकन.
प्रसिद्ध मेहंदी आर्टिस्ट.
नाही, त्या दिवशी स्वाती वहिनी काढत होती, आता दीदी वहिनी पण छान काढत होते ना. जानू मस्त आले, खरंच छान आले, मस्त. खाली ठेव ना दीदी, दिसत नाही. मस्त मस्त, खरंच जानू मस्त.
ऑर्डर भेटल्या पाहिजे.
अशी मुंडी का उजेडात ठेव ना.
ऑर्डर भेटते, एक एक असते ऑर्डर फिक्स.
माझीच असते ती.
काय फंक्शन असलं की एक ऑर्डर फिक्स.
एक विदाउट जजमेंट ऑर्डर असते.
मला पण पाहिजे. नाही, छान आहे, मस्त आहे. मला तेवढी पण नाही ते, पण मस्त वाटते बघ ना ही मेहंदी तिकडे आणि इथेही काढून घेणार, तिकडे काढलं पाहिजे.
फोटो काढायचे. हे बघ, हा छोटा झाला, हा बघ मोठा झाला.
पण मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. दादा घे घे, चल.
झाली.
झाली. काय ऑर्डर असेल तर हिला सांगा. गुड्डूच्या सकाळी कालपासूनच थोडी तब्येत डाऊन होती. शाळेतनं आला त्याच्यानंतर मग संध्याकाळपासूनच तब्येत बिघडलेली होती. मग म्हणजे पाय पण अशक्तपणा, थकवा जाणवत होता ना, थकवा, मग पाय दुखायला लागले, मग हात, मग डोकं आणि नंतर पोट. पोट तर त्याचं कायम दुखतं, कशामुळे दुखतं ते काही समजतच नाही. पोट तर 12 महिने त्याचं दुखत असतं. आणि असं पण नाही तो बाहेरचं काही खातो, त्याला बाहेरचं काही आवडत नाही. कधीतरी खाल्ला तर वडापाव, नाहीतर मग हे काय शोरमा कधीतरी कधीतरी असं. बाकीचं खात पण नाही असं बाहेरचं काय. ते पॅकेटवाले असतात ना फूड, काय त्याला होतात ते कुरकुरे, चिप्स, ते त्याला जास्त करून आवडत नाही ते खाणं. म्हणजे ते दीदीकडे कॉन्ट्रॅक्ट आहे, ते ह्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट नाही आहे. ह्याने पिलं तर फक्त स्प्राईट थम्सअप पिणार. मग ते आता किती दिवस ते पण नाही पिलं ना, किती दिवस झालं ते पण नाही पिलंस ना, ते पण पिला नाही, काही नाही. आणि दीदीचा कॉल आला आहे. दीदी गेले, तिच्या मैत्रिणीची मेहंदी आहे, मेहंदी सेरेमनी आहे. दुपारी हळदला गेलेली, नंतर मग येऊन घरी आली, पुन्हा तयारी वगैरे केली, मेहंदी काढली इकडे घरातच. तिची मैत्रिणीच आलेली होती, तिने मेहंदी वगैरे काढली आणि वापस मग मेहंदीला गेली. आता मेहंदी काढ आता.
तिचा आता कॉल आला आहे, बघू आता तिला आणायला जावं लागेल. वाजलेत किती आता? 11 वाजलेत आणि आज 11:03 झालेत आणि मी तिला आणायला जायचं आहे. आणि याची तब्येत नाही बरी. उद्या बघू दे, ओके झालं, गोळ्या वगैरे खाल्ल्या आहेत त्याने, जेवलं आहे, गोळ्या खाल्ल्या आहेत. उद्या जर बरं वाटलं तर उद्या शाळेत जायचं आहे, नाही तर नाही. हां, कारण वापस मला पुन्हा शाळेत जा, आणा त्यांना, ते मला जास्त. आणि आज सकाळपासून माझी एवढी धावपळ झाली, दगदग झाले, मला आज अंग टाकायला जराही वेळ मिळाला नाही आहे, जराही अंग टाकलं नाही मी.
मला पण नाही मिळालं.
काय असं घेऊन झोपून तर होतंच. मी तर आज अंगही टाकलं नाही, अंगही टाकलं नाही आहे, तर कंबर जास्त दुखते. चला पण दीदीला आणायला जाते, कारण मला आता 11:04 झालेत. तेव्हा चला आपण आजचा ब्लॉग इथेच थांबवते. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्स नक्की सांगा. चलो बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.